तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणींनो, बरेच दिवसापासून चालू होतं बरं का आमच्या इकडं गावाकडे किंवा डोंगराच्या साईडला इकडं बुद्ध भगवानांची मूर्ती स्थापन होणार आहे होणार आहे, पण काही हेच नव्हतं.
जम जम.
आज बऱ्याच दिवसानंतर मी इकडं आले डोंगराकडं, पलीकडे तिकडे येते, इकडे काय आलं नाही. आणि एवढं म्हणजे लांबून एवढी सुंदर दिसली ना ती मूर्ती, तुम्हाला काय सांगू, एवढी सुंदर दिसली ना तर खूपच सुंदर दिसली. मग म्हणलं चला तुम्हाला दाखवते मी हे वातावरण आणि हे निसर्गरम्य, म्हणजे एकदम असं एक मन मोहून जातंय. आणि खरंच तुम्ही एकदा कोणी का होईना, एकदा कुठं का होईना, जेव्हा बुद्ध भगवानांच्या मूर्तीपाशी तुम्ही जाताय ना, तुमचं मन एकदम शांत होऊन जातंय आणि माणसाला सुधरत नाहीये दुसरं काही, म्हणजे असं एकदम असं वाटतंय विलीन होऊन जावं तर त्यांच्या ह्याच्यामध्ये जाऊ तर वाटत नाही, पण असं वाटतं एकदम शांत माणूस होतोय.
इथून जा वाटत नाही.
ही खरी गोष्ट आहे बरं का. तुम्ही नक्कीच एकदा आजमावून बघा. चला मी तुम्हाला मूर्ती दाखवते, न जास्त काही बोलता. हे बघा, बघू शकताय. हा हा तर भावांनो बहिणींनो बघू शकताय, ही अशी एवढी सुंदर म्हणजे अशी मूर्ती त्यांनी इथं तयार केलेली आहे आणि स्थापना होणार आहे आता. समजा अजून काय म्हणजे त्यांनी हे केलंय, पण आता करते ना,
काम चालू आहे सध्या.
काम चालू आहे आता सध्या. तर अजून काही तिला म्हणजे ते कपडा लावलेला आहे, अजून काय खोललेलं नाहीये. आणि तुम्हाला दाखवते मी जवळून कशी आहे कशी नाही. तर एवढी सुंदर आहे ना ही मूर्ती भावना बहिणी, तुम्हाला काय सांगू. जेव्हा खोलीन ना खोलते ना तेव्हा तुम्हाला मी दाखवेन बरं का, व्हिडिओ पण टाकेन तुम्हाला. पण आता सध्या बघा समोरून दाखवते एक मिनिट. तर हे डोंगराचं वातावरण हे मस्तपैकी, आणि ही बुद्ध भगवानांची जी मूर्ती आहे ही डोंगराच्या कडेला आहे ना, म्हणजे हे करण्यात आली, उभारण्यात आली. एवढी सुंदर दिसती नाही तुम्हाला काय सांगू भावना बहीण. अजून काय खोलली नाही म्हणा त्यांनी, अजून समजा हे करायचं बाकी म्हणून ते कपडा बांधलेला आहे. आलतो तर आम्ही दाजी आणि मी मस्त. दाजी म्हणले चल तुला मूर्ती दाखवतो, आपण नेहमी तिकडे डोंगराकडे व्हिडिओ काढतात, पण मूर्ती काय बघितली नव्हती मी अजून, कारण की इकडे साईडला आलोच नाहीत आम्ही, पलीकडूनच व्हिडिओ काढतात. म्हणजे डोंगराची एक एक इकडे साईड आणि एक तिकडे साईड आहे बरं का. तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगायचं, तुम्ही मात्र सांगितलं तुम्ही डोंगराला आलं तर तुम्हाला दिसली नाही का, तर नाही तसं नाही तुम्हाला सांगायला. तर जे त्याच्यामुळे मग आम्ही आज मुद्दाम इकडून आलो, तर म्हणलं चला आणि दर्शन घ्यावं. तर तर ती बघूनच एवढं मन एवढं खरंच माणसाचं मन खूप हे होऊन जाते, जेव्हा आपण मूर्ती बघतोय ना तेव्हा शांत होऊन जाते एकदम. तर दाजी पण दाजी म्हणले चला आज, दाजीला सुट्टी झाली पाच वाजता आणि आम्ही आलो सहा वाजता बरं का.
कामाहून दाजीला सुट्टी झाली ना, मग सहा वाजता आम्ही आलो तिकडं. सूर्य थोडा हे होऊ लागला होता, माळू लागला होता, त्याच्यामुळं काही व्हिडिओ व्हिडिओ काय करण्यात नाही आलं. फक्त आम्ही मूर्ती दाखवण्यात दाखवायला आलतो तुम्हाला, म्हणून तुम्हाला दाखवा. तर खूप अशी छानपैकी मूर्ती ही साकारण्यात आलेली आहे. तरी पण तुम्ही लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका भावना बहिणो. फेसबुकचा पण आपला अकाउंट नक्कीच फॉलो करा. आज आहे ना तब्येत बरोबर नाही, डोकं दुखायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे जीव नाही लागना व्हिडिओ काढायला आणि खरंच लय डोकं दुखायला आहे त्याच्यामुळे. बघा ना नजारा बघा ना किती मस्त आहे बघा ना. सूर्य चंद्र सूर्य किती छान पैकी दिसायला एकदम मस्त पैकी है ना,
लय भारी.
लय छान दिसायला हो. आता थोडा थोडा अंधार पण झालाय. किती वाजले ताजी? वाघ येते तिकडे, वाघ आहे ताजी, वाघ येते ताजी. पळा भाऊ.
साडेसहा.
साडेसहा झाले, साडेसहा झाले. फोटो काढते यार मी दोन तीन.